नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
भारतीय हवामान खात्याने शनिवारी इशारा दिला की अरबी समुद्रावरील खोल दाबाचे चक्रीवादळ आसनामुळे गुजरातमध्ये मुसळधार पाऊस पडत असून ते पश्चिम वायव्येला ईशान्य अरबी समुद्रातून पुढील 24 तासात भारतीय किनारपट्टीपासून दूर सरकण्याची शक्यता आहे. याशिवाय IMDने म्हटले आहे की 23.6 N अक्षांश आणि 66.4 E रेखांश गुजरातमधील नलियाच्या 250 किलोमीटर पश्चिमेस 160 किलोमीटर दक्षिण दक्षिण पश्चिमेला ताशी 14 किलोमीटर वेगाने पुढे सरकत आहे. पाकिस्तानमधील कराची आणि पाकिस्तानमधील पासनीच्या पूर्व आग्नेय 350 किलोमीटर अंतरावर धडकण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याआधी शुक्रवारी IMDचे शास्त्रज्ञ रामाश्रय यादव यांनी सांगितले होते की अहमदाबाद आणि गांधीनगरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडेल. गेल्या 24 तासांत कच्छच्या भागात मुसळधार पाऊस झाला असून 1 जूनपासून राज्यात 882 मिलीमीटर पाऊस झाला आहे, असे IMDच्या शास्त्रज्ञाने म्हटले आहे. गेल्या 24 तासांत कच्छमध्ये खूप मुसळधार पाऊस झाला आहे. गुजरातमध्ये 1 जूनपासून 882 मिलीमीटर पाऊस पडला आहे, जो सामान्यपेक्षा 50% जास्त आहे. सौराष्ट्र आणि कच्छ भागातही सामान्यपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. अहमदाबाद आणि गांधीनगरमध्ये आज हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे, यादव यांनी एका निवेदनात म्हटले आहे. गुरुवारी जामनगर, पोरबंदर, मोरबी, स्वारका आणि कच्छ जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला होता. गुजरातमध्ये संततधार पावसामुळे आलेल्या पुराच्या पार्श्वभूमीवर जामनगरमधील पडना पाटिया ते चांगा पाटिया यांना जोडणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पुरामुळे प्रवाशांच्या वाहतुकीवर परिणाम होत असल्याने सर PN रोडवरील एका छोट्या पुलाचा काही भागही वाहून गेला आहे. Bureau report, 7 Star News, Vita.